माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. रात्रीचे साडेदहा पावणे अकरा वाजले आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर पूजेच्या मांडण्याची पूर्वतयारीच करून ठेवते. उद्या मला लवकर उठून आणि आम्हाला लग्नाला जायचं आहे. पाच सात तासाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे लवकरच उठले होते. सव्वा तीनला उठले होते. दहा मिनटं घड्याळ पुढे माझी आंघोळ वगैरे झाली, छान अशी देवांची आंघोळ घातली. त्याच्यानंतर पूजेची मांडणी करून घेतली, छानपैकी पूजेची मांडणी, धूप दीप चालू केला. आणि मग यांना हे म्हणे का मी पोथी वाचतो, तू तुझी तयारी करून घे. तर बघा मस्त अशी पूजेची मांडणी करून घेतली आणि मला रात्रभर झोप पण नाही आली, कारण मला लग्नाला जायचं होतं आणि माझ्याकडून हे सर्व काही देवी आईची मांडणी वगैरे होईल का असं सर्व काही माझ्या मनात होतं. पण जे आपल्या मनात असेल ना, चांगलं असलं ना मनात का ते चांगलंच घडतंय. तर आता हे पोथी वाचताय आणि मी माझी तयारी करायला गेले. आम्हाला सहा वाजता निघायचं आहे लग्नाला जायला, त्याच्यामुळं ब्रह्ममुहूर्तावर मी आज मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा मांडली. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ.